मुंबई ते गिरनार हा प्रवास आपण करणार आहोत. हे बा आले, बा आले. इथे आम्ही ऑर्डर देतो. आता इथून पुढचं स्टेशन जुनागड. जुनागड आपण आता जस्ट स्टेशनच्या बाहेर आलोय. हा आपला रूम आहे आपल्या प्रेरणाधाम आश्रम मधला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या गिरनार दर्शनच्या पहिल्या भागामध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण मुंबई ते गिरनार हा प्रवास आपण करणार आहोत. तर हा प्रवास आपण बँड्रावरून जी एक चाळीसचा वेरावल एक्सप्रेस ही ट्रेन सुटते डायरेक्ट बांद्रा ते वेरावल ही एकच ट्रेन आहे आणि दुपारी ही एक वाजून चाळीस मिनिटांनी असते, ती बँड्रावरून सुटते आणि जुनागडला सकाळी पाच ते सहाच्या दरम्यान आपल्याला जुनागडला पोहोचवते आणि जुनागडवरून गिरनार चार ते पाच किलोमीटर अंतरावरच आहे. तो आपण तिथून टमटमने आपण त्या गिरनारपर्यंत जातो. तर या व्हिडिओमध्ये आपण मुंबई म्हणजे आपण मी आता ठाण्यामध्ये आहे, ठाणा ते गिरनार असा प्रवास पाहणार आहोत. जर का तुम्हाला गिरनारला यायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की संपूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करीन. ट्रेनचं तिकीट किती आहे, ट्रेन किती नंबरला लागते बँड्राला, बँड्राला आपल्याला आपण लोकलच्या इथे उतरायचं स्टेशनवर आणि तिथून टर्मिनलसाठी आपल्याला वेगळं रिक्षाने जावं लागतं. ते ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेल की बांद्रा टर्मिनसला आपण तिथून कसं जातो. आता मी इथून ठाण्यावरून दादर, दादरवरून परत चेंज करून मग मी बँड्राला जाणार आहे आणि बँड्रावरून परत रिक्षा करून बांद्रा टर्मिनसला जाणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. तुम्ही जर गिरनारला जायचं असेल दर्शनाकरिता तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त होणार आहे आणि आपला हा गिरनार प्रवास कसा होतोय ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेल. मला खूप उत्सुकता लागली आपण गिरनारला कधी पोहोचतोय, दत्तगुरू महाराजांच्या पादुकांचं दर्शन कधी घेतोय बघूया. आता दहा हजार पायऱ्या आपण चढून जाणार आहेत, परत आपण गिरनार परिक्रमा सुद्धा करणार आहेत. फक्त या व्हिडिओमध्ये आपण ठाणा ते गिरनार असा ट्रेनचा प्रवास पाहणार आहोत. आता इथून मी चाललो एकटाच आहे. आता यावेळी प्रज्ञा आणि कुकू काय येत नाही आहेत, ते शाळेला सुट्टी नाही आहे म्हणून आता मी एकटाच चाललो आहे. यावेळी आमच्या ग्रुपमध्ये बहुतेक एकशे वीस ते दीडशे जण आहेत, ते आता तिकडे गेल्यावर आपल्याला समजेल. आणि ही आमची ग्रुप कोण अरेंज करतं, राजू शेट्टे म्हणून आहेत. मी पण पुढे जाऊन त्यांची ओळख करून देईन. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. जय गिरनारी. कुकू बोल जय गिरनारी. चलो जय गिरनारी. तर आपण आता ठाणा दादर बांद्रा असा प्रवास करत आता बँड्राला पोहोचलोय. आता इथून बँड्रावरून आपण जायचं बांद्रा टर्मिनसला. चला आता आपण इथे खाली उतरूया. इथून शेअर ऑटो आहेत वाटतं टर्मिनसला जायला, बघूया. हे बघा आपण आता इथून खाली आलो, इथे या ऑटो लागलेले असतात. आता आपण शेअर शेअर ऑटो केली आहे बांद्रा टर्मिनसपर्यंत, एकाचे वीस रुपये घेतात. तर आपण आता इथून शेअर ऑटोनी जायचं बांद्रा टर्मिनसला. तर हे बघा आपल्याला ऑटोवाले इथे उतरवतात वीस रुपये शेअरिंगमध्ये आणि तुम्ही जाऊन तिथे पुढून पण जाऊ शकता आणि इथे उतरवल्यावर आपल्याला इथे पण आतमध्ये जायला गेट आहे, तर आपण तिथून आतमध्ये जाऊया. किती नंबरला आपली गाडी लागली ते मी तुम्हाला सगळं सांगतो. बघा आपण प्लॅटफॉर्म नंबर तीन वर आल्यावर ट्रेन लागलेलीच असते. हे बघा सौराष्ट्र जनता एक वाजून चाळीस मिनिटांनी प्लॅटफॉर्म नंबर तीन वरून सुटते, लक्षात ठेवा. आता आपण आपलं डबा नंबर शोधूया. हे बघा, हे जे आहे समोरून येतात ना या साईडचे, ते राजू काका. स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. लवकर आले, आपली गाडी लागली आहे. आता जे मी तुम्हाला दाखवले ना राजू काका, तेच आमच्या गिरनार ट्रिपचं म्हणजे गिरनार दर्शनचं सगळं आयोजन त्यांच्याकडेच असतं. तिकीट बुकिंगपासून आमचं हॉटेल बुकिंगपर्यंत, परत गिरनारपासून आम्ही सोमनाथला जातो, तिथून बस करतो, तर सगळं ते बसचं अरेंजमेंट पण ते राजू काकाच करतात. तर खूप जण मला विचारतात आम्हाला पण यायचं आहे तुमच्या ग्रुपमध्ये. तर कसं आम्ही जास्त करून मोठा ग्रुप आम्ही बनवत नाही, आम्ही जेवढे ओळखीचे असतात ना तेवढीच लोकं घेतो. आणि जर का अजून कोणाला इन्क्वायरी करायची असेल तर मी त्यांना राजू काकाचा नंबर देतो. ज्यांच्या ज्यांच्या कमेंट येतात आपल्या व्हिडिओला, तर मी त्यांना राजू काकाचा नंबर देतो. मग त्यांचा काय राजू काकाशी बोलणं होत असेल मग ते राजू काकाशी बोलतात. बाकी तुम्हाला पण काय बोलत असेल तर तुम्ही त्यांना फोन करून विचारू शकता. ठीक आहे, आता आपली ट्रेन लागली आहे. त्यामुळे अजून आपल्याला ट्रेन सुटायला अजून सव्वा तास, सव्वा तास, सव्वा ते दीड तास आहे अजून, तोपर्यंत बाहेरच थांबतो. आता यावेळी आपल्याबरोबर ग्रुपमध्ये किती जण आहेत तर त्या राजू काकांना मी विचारेन थोड्या वेळात. आता सगळे सीटचं अरेंजमेंट करतील ते, कसं काय काय ते, आणि नंतर मी तुम्हाला सगळं सांगतो. आता इथे आपल्याला निखिल, नीता आणि रियांश जॉईन झालेत. त्यांची तिकीट ए सीमध्ये आहे, आपली साधी नॉर्मल स्लीपर आहे. ठीक आहे. आणि आता वाजलेत बरोबर एकला पाच मिनिटं आहेत, अजून पस्तीस मिनिटं आहेत. आपण अजून वेटिंगच करतोय. आपल्यासोबत आपले राजू शेठ भेटलेले आहेत. बाकी काय बरं आहे ना? ठीक आहे. आता मंडळी आपल्याला आपली सीट मिळालेली आहे आणि आता वाजलेत बरोबर एक वाजून पस्तीस मिनिटं, तर एक वाजून एक वाजून चाळीस मिनिटांनी आपली गाडी सुटेल. तर आपण आता आपली बॅगा इथे ठेवली आहेत, अडतीस नंबर आपली सीट कन्फर्म झाली आहे. आपल्याला आता वरचा डेस्क आलाय, आता पाच मिनिटात आपली गाडी सुटेल. बरोबर टायमात सुटते का बघूया. आणि सकाळी पाच ते सहाच्या दरम्यान आपण जुनागडला उतरू, तेव्हा समजेलच. तर मंडळी गाडी आपली सुटलेली आहे बांद्रा टर्मिनसवरून. पाहू शकता बरोबर एक वाजून चाळीस मिनिटं झाली आहेत, गाडी ऑन टायमात सुटली आहे. जय गिरनारी प्रवास आपला सुरू झालेला आहे. दत्तगुरु महाराजांच्या पादुकांच्या दर्शनाची ओढ लागली आहे. हे बघा बांद्रा टर्मिनसवरून निघाली एक चाळीस. तर मंडळी आता एवढी सगळा हा जो ग्रुप आहे ना तो सगळं हँडल करतात. हे बघा, हे राजू काका आहेत. तुम्हाला यायचं असेल तर मी यांचा नंबर देईन तुम्हाला. हे सगळे ग्रुप हँडल करतात. आता पाहू शकता सगळी अरेंजमेंट चालू आहे तिकीटची. आणि यावेळी आमच्यासोबत एकशे वीस जण आहेत टोटल. बाकी सगळे आता इथे बसलेत. आता मी पण या डब्यात आहे, बाकी सगळे या डब्यात, अर्ध्या डब्यात, असं त्यांचं असं चालू आहे. यावर्षी टोटल आमच्या बरोबर एकशे वीस जण आहेत असं आता राजू काकांनी सांगितलं.
बाकी आता तिकडे उतरल्यावरच समजेल आपल्याला आपल्यासोबत कोण कोण आहे ते, कारण का आता ट्रेनमध्ये सगळे कोण चेंबूरवरून येतं, कोण ठाण्यावरून येतं, कोण कोल्हापूरवरून येतं, एवढ्या इथे लांबून लांबून पण येणारे आपल्याबरोबर भक्तगण आहेत. आता ट्रेनमध्ये कोण कुठे बसतं ते आपल्याला एवढं माहिती नाही. आता तिकडे आपल्याला उतरल्यावर जुनागडला समजेल की आपल्याबरोबर कोण कोण आहे ते. मग तेव्हाच आमची सगळी ॲक्च्युली भेट होते सगळ्यांची एकत्र. मग तिथून आम्ही एकत्र टमटमनी आपल्या प्रेरणाधाम आश्रमाला जातो. ते तर तुम्हाला समजेलच पुढे आपण किती वाजता पोहोचतो, काय काय आपले हा मुंबई ते गिरनार प्रवास कसा होतो ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळेल. आणि जे कोण नवीन येणार असतील तर त्यांना पण हा व्हिडिओ पाहून तुम्ही येऊ शकता की मुंबई ते आपण गिरनार प्रवास कसा काय करू शकतो ते. ठीक आहे, बाकी आता आपण पुढे आपलं या प्रवासात आपली स्वामींचं भजन होतं, नामस्मरण होतं, ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. ठीक आहे, आता बघूया का. तर मंडळी आम्ही आता जस्ट जेवायला बसलोय. या जेवायला आता आपल्यासोबत माने साहेब आहेत, प्रवीण आहे, इथे या साईडला नरेंद्र वेदक काका, महाडिक काका आणि वेदांग वरती बसलाय, त्याला नंतर दाखवतो. आता जेवायला या. आता दोन वाजून चाळीस मिनिटं झाली आहेत, आम्ही आता जेवायला बसलोय. या जेवायला. तर मंडळी आता आमचं बघितलं <clears throat> छान असे पेटपूजा आमची झालेली आहे. पोट भरून आता सगळे जेवले. आता वाजलेत बरोबर पावणे तीन. हे बघा इथे आता सगळे निवांत गप्पा मारत बसलेत. ठीक आहे, आता कोणतं स्टेशन आलं बघूया आपण, बाहेर जरा एक राऊंड मारूया. आणि आपले कुलकर्णी गुरुजी नमस्कार, नरसोबाच्या वाडीला असतात. बरे आहे ना? तीन वाजले आत्ताच, म्हणजे तीनला पाच मिनिट आहेत. गाडी पोचली आहे पालघरला. तर आपण आता सुरतला पोचलोय. गाडी ऑन टाइम आहे बरोबर. वाजलेत पावणे सहा. स्वामी समर्थ. सुरत सुरत सुरत. आता आम्ही इथे सुरतला आहे ना, ऑनलाईन ढोकळा ऑर्डर केलेला, तर आता आले ढोकळा. आणि काय मागवले आपण? कॉर्न ढोकळा आणि अळूवडी. अच्छा, कॉर्न ढोकळा आणि अळूवडी मागवली आहे महाडिक साहेब. शेजवान तवा ढोकळा. ओके, आता आम्ही त्याचा आस्वाद घेऊ आणि चहा पिऊ. बाकी आता गाडी ऑन टाइम आहे, काय प्रॉब्लेम नाही. सुरतला गर्दी बघू शकताय. चलो, तर आम्ही आता वडोदरा स्टेशनला पोहोचलोय आणि आता वाजलेत बरोबर आठ. आठला एक मिनिटच आहे. आता इथे आम्ही जेवणाची ऑर्डर दिली आहे, तर इथे जेवण येईल आता आमचं. एकशे वीस जणांचे एकशे वीस डिश येतील. तर आता त्यांनाच आम्ही शोधतोय, कुठपर्यंत आले ते बघतोय आम्ही. वडोदरा हा बघ आला, हे बा आले, हे बा आले. आपलं जेवण आहे, इथे आम्ही ऑर्डर देतो, म्हणजे राजू काका ऑर्डर देतात. एकशे वीस जणांचे डिश असतात, मग येतात आपल्याकडे. हे बघा, अजून आपलं भजन चालूच आहे. हे बघा, मंडळी या जेवायला आपण मगाशी बघितलं, आपल्याला जेवण आलं. आता वाजलेत बरोबर साडेआठला पाच मिनिटं आहेत. तर जेवणामध्ये बघा दोन गुलाबजाम, पनीरची भाजी, लोणचं, भात, दोन डाळ आणि एक सुकी भाजी आणि ह्याच्यात चपाती आहे. तर आपल्याला असं हे जेवण मिळतं. आता आम्ही सगळे बसलो जेवायला. या जेवायला, या जेवायला या. माटी काका, प्रवीण, ओके, या जेवायला, जेवण घेतो. तर मंडळी आता आपलं जेवण वगैरे सगळं व्यवस्थित झालंय. आता आपण झोपायचं. आता वाजलेत बरोबर रात्रीचे पावणे दहा. सकाळी पाचला येईल जुनागड स्टेशन. समजेलच आता आपल्याला किती वाजतात ते. भेटू सकाळी. जय गिरनारी. सुप्रभात मंडळी. आता वाजलेत बरोबर चार वाजून पंचवीस मिनिटं. आपण आता पोचलोय जेतलसरला. हे बघा जेतलसर. आता इथून पुढचं स्टेशन जुनागड. आता जस्ट उतलो आणि इथे पाहू शकता ओलं आहे, पाऊस आहे इथे भरपूर. असं वाटतं आता जस्ट पडून गेलाय. ठीक आहे. जेतलसर चार वाजून पंचवीस मिनिटं आली, लवकर आली ही गाडी. तर मंडळी आता जस्ट उतरलोय. बरोबर वाजलेत पाच, पावणे पाचचा टाइम असतो वाटतं. सगळी ट्रेन आता इथे रिकामी होईल आणि ही ट्रेन पुढे वेरावरला जाते. बघा जुनागड. आपण आता जस्ट स्टेशनच्या बाहेर आलोय. आता सगळं आपलं पब्लिक येते आणि आता इथे आल्यावर मग आपण आता इथे टमटम लागतात, त्या पण आपण बुक केलेले असतात. पण आता सगळे इथे तोपर्यंत थांबावं लागेल. कोणती काय काय मग पकडून आपण आपल्या प्रेरणाधाम आश्रमला जाणार. हे बघा आता इथे सगळे उतरलेत आमच्या ग्रुपमधले, रियांश, नीता, निखिल. आता इथे जे ऑटो लागल्यात ना ते ऑलरेडी आम्ही अगोदरच, आम्ही म्हणजे ते राजीव काका अगोदरच बुक करतात. आणि आता या ऑटो पकडून आपण आपल्या प्रेरणाधाम आश्रमला जाणार. म्हणजे बघा आता टमटमवर आपण आपलं सगळं सामान लोड केलंय. मनोज भाई, चला आता आपण बसू आणि आपण गिरनारकडे रवाना.
हे बघा ऑफिस प्रेरणाधाम आणि हा नंबर आहे, तुम्ही या नंबरला फोन करून बुकिंग करू शकता प्रेरणाधाम आश्रमचं. अ, तर मंडळी आता वाजलेत बरोबर पावणे सहा. आपण या व्हिडिओमध्ये मुंबई ते गिरनार असा ट्रेनचा आपण प्रवास पाहिला आणि आता या व्हिडिओमध्ये पण मी आम्ही जिथे थांबतो प्रेरणाधाम आश्रमला, ज्याचा नंबर दिलेला आहे किंवा बुकिंग वगैरे करायचं असेल तर तुम्ही त्या नंबरला फोन करून विचारू शकता. आम्ही आता इथे सगळे थांबलोय. हे बघा आता पुढे तिथे राजूकाका रूम कोणाकोणाला कोणती कोणती रूम आहे ते वाटप चालू आहे. राजूकाका इथे रूमचं वाटप करतायत. आम्हाला आमची रूम मिळाली बावीस नंबर. हे बघा ही बिल्डिंग आपल्याला दिली आहे. आता रूम दाखवतो तुम्हाला कशी आहे ते. जय गिरनारी. हा आपला रूम आहे आपल्या प्रेरणाधाम आश्रम मधला, पाहू शकता तुम्ही. बाकी प्रेरणाधाम आश्रमचा नंबर मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंग मध्ये दिलेला आहे. ठीक आहे, आता याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया आपल्याला काय करायला मिळतं. आपण परिक्रमा असेल तर परिक्रमा करू किंवा मग दत्तशिखर दत्तगुरु महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेऊ दहा हजार पायऱ्या चढून. ठीक आहे, आणि आता इथे पाऊस चालू आहे आणि आज तारीख आहे बरोबर एक एक डिसेंबर, सॉरी एक नोव्हेंबर. ठीक आहे, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की ब्लॉगला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय गिरनार.